भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्यावर काल भर न्यायालयात सनातन की जय अशा घोषणा देत एका वकिलाने बूट फेकून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. सुरक्षा रक्षकांच्या कारवाईमुळे संबंधित व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलं असून या घटनेचे तीव्र पडसाद देशभर उमटत आहेत. या धर्तीवर आज इंडिया आघाडीच्या वतीने kolhapurात निदर्शने करण्यात आली. लोकशाही आणि राज्यघटनेचा हा अवमान असल्याचं सांगत अनेकांनी यावेळी तीव्र निषेध व्यक्त केला आहे.
जनता पक्ष अराजकता माजवत आहे. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचं काम सुरू आहे आणि यामध्ये ने सरन्यायाधीश भूषण गवई हे फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि तारा राणीचे विचार घेऊन या देशामध्ये काम करत आहेत. आणि अशा एका मोठ्या व्यक्तींना, ज्यांचा या kolhapurच्या छत्रपती शाहू महाराजांच्या गावानं पहिला मोठा सन्मान केला, छत्रपती शाहू महाराजांचा आदर करून ज्यांनी सर्किट बेंच स्थापन केलं, ते गवई साहेबांच्या पाठीशी फुले शाहू आंबेडकरांच्यावर प्रेम करणारी या देशातील कोट्यावधी जनता त्यांच्या बरोबर आहे. यासाठी आम्ही इंडिया आघाडीचे एक लोक एकत्र जमलेलो आहोत. पण एवढं की नरेंद्र मोदी यांनी त्याला फोन केला पण नाही आहे, दोन्हीही कामं करणारे तुम्हीच आहात. एक प्रकारे विडंबन करणारी संस्था ही तुमचीच आहे आणि त्याच्यावर मलमपट्टी लावणारे पण तुम्हीच आहात. हा सगळा व्यवहार बंद करा. आज जर बघितलं तर चांगल्या चांगल्या स्वतंत्र राज्य मागणाऱ्या लोकांना सुद्धा जोधपूरसारख्या जागेने अटक केलं जातंय. भारताच्यामध्ये भारतीय जनता पक्ष हुकुमशाही आणून पाहतो आणि फुले शाहू आंबेडकरांचा विचार दडपण्याचा प्रयत्न करताय. हे आम्ही कदापि सहन करणार नाही.
गेल्या अकरा वर्षामध्ये सातत्यानं या देशातील विरोधी पक्ष सांगत आहे की या देशाच्या राज्यघटनेचा अवमान होत आहे आणि घटना नक्की बदलली जाणार आहे. त्या त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचं सरकार सांगत होतं की घटनेला आम्ही दैवत मानत आहोत. पण कालची घटना या देशातल्या लोकशाहीची गळा कापणारी तर आहेच, पण दलित समाजातील एक माणूस जेव्हा सरन्यायाधीश होतो, एका उच्च पदावरती जातो, त्या पदावर असणाऱ्या उच्च माणसाचा राग, सनातन धर्माचा जे जे अभिमान बाळगतात त्यांच्या डोक्यामध्ये त्यांचा किती किडा वळवळतोय हे निदर्शनास आलं आणि म्हणून त्यांनी त्याच्या पायातला बूट सरन्यायाधीशांना दाखवण्याची हिंमत दाखवली. हाच या देशातील राज्यघटनेचा आणि लोकशाहीचा अपमान आहे आणि म्हणून अशा शक्तींना वेळच्या वेळी थांबवलं पाहिजे आणि देशानं या शक्ती ओळखल्या पाहिजेत. आंबेडकरांनी ज्यासाठी लढा दिला तो लढा इथून पुढं पुन्हा तीव्र करण्याची गरज आहे, हेच माझं मत आहे. धन्यवाद.